आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जिल्ह्यातील विविध विकास कामांसाठी लागणाऱ्या निधींचे प्रस्ताव वेळेत सादर करावे, निधी प्रस्ताव पाठविणे प्रलंबित राहू नये याची दक्षता सर्व विभाग प्रमुखांनी घ्यावी, असे निर्देश नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व अवकाफ राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिले. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीमध्ये मिसाळ यांनी आज नगरविकास, अल्पसंख्याक, सामाजिक न्याय, परिवहन व वैद्यकीय शिक्षण विभागाच्या विविध योजना व त्यांच्या अंमलबजावणीच्या स्थितीचा आढावा घेतला. त्यावेळी त्यांनी हे निर्देश दिले आहेत. या बैठकीला अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर आदींसह संबंधित विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांच्या वाढदिवसानिमित्त अठ्ठावीस मे रोजी शहरातल्या ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर सायंकाळी पाच वाजता तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या तीनशे अठ्ठावन्न बुद्धमूर्तीचा वाटप सोहळा तसंच सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे व विशाल चव्हाण यांच्या भीमगीत संगीत रजनीचं आयोजन करण्यात आलंय. त्या अनुषंगानं आज पंचवीस मे रोजी सोहळ्याच्या सभामंडपाचा भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पूज्य भदंत मुदितानंद थेरो, भंते संघमित्र यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. कार्यक्रमाला डॉक्टर प्रकाश डाके, भीमराव शिंगाडे, गौतम मुंडे, सिद्धार्थ हत्तीअंबिरे, त्याचबरोबर कीर्तिकुमार बुरांडे, राजेश रणखांब, आकाश लहाने, सुधीर कांबळे, संदीप हिवाळे, चंद्रशेखर साळवे, राहुल वैवाळ, उत्तम गायकवाड, अजय रसाळ आदींची उपस्थिती होती. भाजपा पदाधिकाऱ्यांनी अंतर्गत मतभेद विसरून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींवर लक्ष केंद्रित करावं, निवडणुकीत महिलांना प्रतिनिधित्व देण्यात यावं, या निवडणुकीत भाजपाला शंभर टक्के यश येणार असं प्रतिपादन राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी केलंय. मिसाळ या दोन दिवसीय परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या निवासस्थानी कार्यकर्ता संवाद बैठकीत त्या बोलत होत्या. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे यांच्यासह आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, मंडळ समिती पदाधिकारी, अनुसूचित जाती मोर्चा, अल्पसंख्याक मोर्चा, महिला मोर्चा, युवा मोर्चा, किसान मोर्चा आदी आघाड्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या एकोणतीस मे रोजीच्या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्याच्या अनुषंगानं शनिवारी सकाळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी नियोजित कार्यक्रमस्थळी प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियमची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभाग, महावितरण, उपप्रादेशिक परिवहन व अन्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिंतूर ते येलदरी महामार्गावर मागील काही दिवसांपासून अनेक मोठे खड्डे पडल्यानं अपघाताचं प्रमाण वाढलंय. यातच अनेक अपघात झाल्यानं अनेक जणांना जखमी व्हावं लागलंय, तर अनेकांचे प्राण देखील गेले आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग व स्थानिक लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा या रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहन चालकांमध्ये व ग्रामस्थांमध्ये लोकप्रतिनिधी व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर रोष निर्माण झाला आहे. त्यामुळे येत्या अठ्ठावीस मे रोजी या रस्त्यासाठी पुन्हा एकदा सामाजिक कार्यकर्ते आंदोलन करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती समारोह सोहळ्यानिमित्त शहरातल्या प्रभावती नगरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. भाजपा महानगर शाखेच्या वतीनं शहरातील मंदिरं आणि परिसरातील स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. प्रभावती नगरात स्वच्छता मोहीम राबवून नवनियुक्त भाजपा महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे यांचा भाजपचे संजय कुलकर्णी यांच्या निवासस्थानी सत्कार करण्यात आला. यावेळी बाळासाहेब जाधव, कमलकिशोर अग्रवाल, संजय कुलकर्णी, स्वप्नील पिंगळकर, सुप्रिया मांडे, गणेश जाधव, अनिल रेंगे, संजय जोशी, नितीन शुक्ला आदींची उपस्थिती होती. संबोधी अकादमी महाराष्ट्र व सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं आज छत्रपती संभाजीनगर येथील ऐतिहासिक बुद्ध लेणीच्या पायथ्याशी निसर्गरम्य परिसरात सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला. अनेक मान्यवर व हजारो उपासक उपासिकांच्या उपस्थितीमध्ये वीस जोडप्यांचा विवाह या प्रसंगी संपन्न झाला. मंगल परिणयविधी पूज्य भंते बोधी बोधिधम्मो थेरो व भिक्खू संघाच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे, डॉक्टर बालाजी गोरे, समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांची उपस्थिती होती. परभणी शहरातील वैभवनगर परिसरातील रहिवासी तथा महावितरणच्या सेवानिवृत्त सहाय्यक लेखाधिकारी सागरताई खिल्लारे यांनी वयाच्या पासष्टीमध्ये नर्मदा परिक्रमा नुकतीच पूर्ण केली आहे. जवळपास एकशे बावीस दिवसामध्ये तीन हजार दोनशे किलोमीटर अंतर पायी चालून त्यांनी ही नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. याबद्दल परभणीतील उद्योती पॅथॉलॉजीच्या सभागृहामध्ये कार्यक्रम घेऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माधव पांगरकर, दत्तात्रय मगर, लक्ष्मण मगर, शिवकन्या रसाळ, चैतन्य खिल्लारे आदींची उपस्थिती होती.
सध्या मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये मान्सूनपूर्व पावसाची नोंदणी झाली असून या पावसामुळे वातावरणात आर्द्रता वाढली आहे. मात्र भारतीय हवामान विभागानुसार अजून मान्सूनचं अधिकृत आगमन झालेलं नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी सद्यस्थितीत पेरणी करण्याची घाई करू नये असं आवाहन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या हवामान विभागाचे शास्त्रज्ञ डॉक्टर कैलास डाखोरे यांनी केलं आहे. संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या वतीनं येत्या एक जून रोजी परभणी येथील महात्मा फुले विद्यालयाच्या मैदानावर सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या सामूहिक विवाह सोहळ्याला देशविदेशातील अनेक मान्यवर उपस्थित असणार आहेत. मंगल परिणय विधी पूज्य भदंत पय्याबोधी नांदेड व भिक्खूसंघ यांच्या हस्ते संपन्न होईल. या विवाह सोहळ्यासाठी नोंदणीला मुदतवाढ देण्यात आली असून ही नोंदणी तीस मे पर्यंत संबोधी अकादमीचं कार्यालय सुपरमार्केट इथं करता येणार आहे. या विवाह सोहळ्यात जास्तीत जास्त सहभाग नोंदवण्याचं आवाहन विवाह सोहळ्याचे आयोजक संबोधी अकादमीचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांनी केले आहे. पोलिसांच्या विशेष पथकानं पंचवीस मे रोजी केलेल्या कारवाईमध्ये काळ्या बाजारात विक्रीसाठी नेला जाणारा राशनचा साडेतीन लाखाचा तांदूळ जप्त करण्यात आला आहे. विशेष पथकातल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक रामकिशन नांदगावकर व उपनिरीक्षक रियाज शेख, हेड कॉन्स्टेबल विशाल लाड, सय्यद अबुजर हे सर्वजण गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत गंगाखेड ते राणी सावरगाव जाणाऱ्या रोडवर पेट्रोलिंग करत असताना गंगाखेड इथं पेट्रोल पंपाजवळ राशनचा तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी जात असल्याची माहिती पथकाला मिळाली. संशयिताच्या ताब्यात राशनचा अंदाजे तीन लाख बावन्न हजार रुपये किमतीचा तांदूळ व एक ट्रक असा एकूण अठ्ठावीस लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे या आंदोलनाकरिता गौतमनगरमधील बौद्ध विहारामध्ये सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीनं बैठक संपन्न झाली. या बैठकीत तेरा जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बिहार इथं चालू असलेल्या महाबोधी संघर्ष समितीच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. यामध्ये महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यासह अन्य मागण्या करण्यात येणार आहेत. यावेळी अशोक कांबळे, महेंद्र सानके, प्रवीण कनकुटे, रणजित मकरंद, यशवंत भालेराव, सतीश भिसे, बाबासाहेब धबाले, सुनीता साळवे, गंगाधर सपाटे आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर.
या क्रमांकावरती संपर्क साधावा.
पालम तालुक्यातल्या वाणी पिंपळगाव शिवारामध्ये गोदावरी नदीपात्रातून अवैध वाळू उपशावर पोलिसांनी धडक कारवाई करत चोवीस मे रोजी तब्बल तेरा लाख बहात्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांचं विशेष पथक यांनी गोदावरी नदीपात्रातून वाणी पिंपळगाव शिवारात अवैध वाळू उपसा व वाहतूक होत असल्याबाबतची माहिती मिळाल्यावरून शनिवारी पहाटे आठच्या सुमाराला धडक कारवाई केली. घटनास्थळावरून ट्रॅक्टर, वाळू उपशासह साहित्य आणि तराफे असा एकूण तेरा लाख बहात्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. परभणी गंगाखेड महामार्गावर कार आणि दुचाकीचा अपघात होऊन एक जण गंभीर जखमी झाला असून ही घटना चोवीस मे रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमाराला घडली. यातील जखमी दुचाकीस्वार युवकाचं नाव मयूर खंदारे असल्याचं कळतं. तो परभणीच्या इटलापूर मोहल्ल्यातील रहिवासी आहे. त्याला उपचारासाठी परभणी इथं जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं आहे. पाथरी शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकसष्ट वर शुक्रवारी मध्यरात्री एका स्विफ्ट कारचा विचित्र अपघात झाला. यावेळी वाहनाचा वेगावर ताबा सुटल्यानं गाडी हॉटेलसमोरील चुलीला धडकली व नंतर सिमेंटच्या भिंतीवर आदळून रस्त्याशेजारील दुकानाच्या अँगलमध्ये अडकली. शहरातल्या सेंटर नाका परिसरात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकसष्ट वर तेवीस मे रोजी घडलेल्या अपघातामध्ये गाडीत प्रवास करणारे शेख शहजाद इम्रान, शेख सुफियान रहीम व शेख शफीउद्दीन कुरेशी हे तिघजण जखमी झाल्याची माहिती मिळाली. इस्लाम धर्मातील पाच तत्वांपैकी एक तत्व असलेल्या हज यात्रेसाठी जाणाऱ्या अनेक भाविकांची मागील महिनाभरापासून परभणी जिल्ह्यातून मुंबईच्या दिशेनं रेल्वेनं, ट्रॅव्हल्सनं तसंच खाजगी वाहनानं हज यात्रेसाठी रवाना होत आहेत. चोवीस मे रोजी परभणीच्या रेल्वे स्थानकावर हज यात्रेसाठी जाणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. परभणी येथील माजी पोलीस कर्मचारी पठाण अकबर खान पेडगावकर हेही अकरा वाजेच्या परभणी इथून रेल्वे स्थानकावरून राजाराणी एक्सप्रेसनं मुंबईच्या दिशेनं रवाना झाले आहेत. यावेळी या सर्वांचा सत्कार करण्यात आला. भाजपा महानगरच्या वतीनं राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त श्री शताब्दी महोत्सवाच्या माध्यमातून रोकड हनुमान मंडळ परसावतनगर इथं वक्तृत्व निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धेत छत्रपती शाहू विद्यालय, सुमनताई गव्हाणे विद्यालय, Eklavya coaching classes, H K coaching classes, Mishra coaching क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांचा रोकड हनुमान मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र शासन व भारतीय गुणवत्ता परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं राबवण्यात आलेल्या शंभर दिवसाच्या कार्यालयीन सुधार मूल्यमापन मोहिमेमध्ये परभणी जिल्ह्यातील राज्य वस्तू व सेवा कर कार्यालयानं राज्यस्तरावर दुसरा क्रमांक पटकावला आहे. या मूल्यमापनामध्ये कार्यालयीन कार्यक्षमता, पारदर्शकता, नागरिकांशी सुसंवाद, वेळेवर सेवा प्रदान अशा विविध निकषांचा समावेश होता.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.